नमस्कार, Bharat 24 Taas मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आपण पाहू शकतो की सकाळपासून जे आहे ते स्कॉर्पिओच्या गाड्यांचा ताफा असेल आणि जे कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणचे तीन महत्वाचे कार्यकर्ते आहेत, त्यांचा प्रवेश होत आहे. याचा परिणाम बीडच्या विधानसभेवर होणार आहे. एकीकडे अजितदादा पवारांच्या गटात आता हे लोक प्रवेश करतायत. अगोदर ते वेगवेगळ्या पक्षात होते, सर्व एकत्र येत आहेत. त्या परिणाम आता विधानसभेवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. दादा, काय सांगाल, कुठल्या कुठल्या पक्षाचे नेता आहेत आणि कसे प्रवेश करतात?
आजचा प्रवेश सोहळा हा बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा आहे, कारण की अजितदादाच्या कामं करण्याची जी पद्धत आहे त्यांच्यावर, त्यांच्या कामाच्या पद्धतीवर विश्वास ठेवून आणि माननीय नामदार धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जे भरपूर असा मोठा मुंबईमध्ये आज प्रवेश सोहळा, कमीत कमी 22 नगरसेवक आजी माजी असे भरपूर, आणि त्याचा फायदा हा नक्कीच येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था असो, विधानसभा असो आणि लोकसभा असो, हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला ह्याचा फायदा 100% होणार.